सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी दिनांक 16 जानेवारी रोजी मतमोजणी झाली. त्यानंतर राजपत्र प्रसिद्ध झाल्यानंतर महापालिकेतील नवे कारभारी कारभार पाहणार आहेत. सोलापूर महापालिकेतील कौन्सिल हॉलमधील महापौर, उपमहापौर यांच्यासह सर्व इतर पदाधिकारी कामकाज पाहतात. इमारतीतील महापालिकेचे मुख्य सभागृह, महापौर, उपमहापौर, सभागृह नेते, विरोधी पक्षनेते, स्थायी समिती सभापती यांच्यासह इतर सर्व कार्यालयाची रंगरंगोटी करण्यात येत आहे. या सर्व इमारतीला आतून बाहेरून रंगरंगोटी करून सुशोभित करण्यात येत आहे. सोलापूर महापालिकेच्या सभागृहात रंगरंगोटीबरोबरच डायसवरील फर्निचर पॉलिशिंग, नगरसेवकांच्या बैठक व्यवस्थेचा सोफा पॉलिशिंग, मॅट बदलणे, माईक दुरुस्ती, नवे पडदे यासह या सभागृहाचा लूक बदलण्यात येत आहे. सर्वच कार्यालयातील फर्निचर, नवे मॅट, आवश्यकतेनुसार खुर्च्या बदलण्यात येत आहेत. सर्वच कार्यालयातील स्वच्छतागृह नूतनीकरण करण्यात येत आहे. कौन्सिल हॉल सभागृहावरील पत्र्यांना टर्पेंटिंग ट्रीटमेंट करण्यात येत आहे. गच्ची वॉटरप्रूफिंग करण्यात येत आहे. या सुशोभीकरण व नूतनीकरण करण्याचे काम मक्तेदार मनीष गांगजी यांना देण्यात आले आहे. मनीष गांगजी यांच्या माध्यमातून सभागृहाला नवा लूक देण्याचे काम करण्यात येत आहे. नव्या कारभाऱ्यांसाठी ही इमारत सर्व सुविधांयुक्त आणि दिमाखदार अशा पद्धतीने सज्ज ठेवण्यात येत आहे. या सर्व इमारतीतील सभागृहासह इतर सर्व पदाधिकाऱ्यांची कार्यालये चांगल्या पद्धतीने रंगरंगोटी करून चांगल्या सुखसुविधा उपलब्ध करण्यात येते. आवश्यकतेनुसार बदल करण्यात येणार आहे. येत्या 7 ते 8 दिवसात ही सर्व कामे पूर्ण करण्यात येणार आहे, अशी माहिती मक्तेदार मनीष गांगजी यांनी दिली.